हां.
आता जे प्रकरण झालं ते सांगा.
हो.
कॅमेरा सरळ इकडे बघा.
मी राजू चन्नाप्पा हुलगुंडे, राहणार माळवटा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी 1/12/2024ला उपोषणला बसलो आणि उपोषणला बसल्यानंतर इथे उपोषणला बसल्यानंतर रात्री 2:30 वाजता आम्ही झोपीत होतो आणि पाऊस पडू लागलो, तर हे पावसामुळे इथे झोप आली नाही. ते साफसफाई करून नंतर पाऊस बंद झाल्यानंतर आम्ही उपोषणस्थळी झोपलो. झोपल्यानंतर रात्री 2:30 वाजता झोपीमध्ये येऊन सनी आम्हाला मारहाण केली. त्याच्यामध्ये माझ्या मिसेसला चाकूनं मारलं, माझ्या पत्नीच्या छातीवर बसून तिचं ब्लॉज फाडण्यात आलं, त्या माझ्या डोक्यात चाकूनं मारण्यात आलं. हे सर्व अधिकारी संजय बाबूराव देवडे, त्यांचा मुलगा सोनूने, कुशाल देवीदास पाडेवार, बिराजदार फुलपगार आणि अनोळखी तिघजण असे मला म्हणतात की दिलेले टक्केवारी कोणाला सांगू नको, अधीक्षक अभियंत्याला सांगू नको, नसता उपोषणाला बसू नको आणि तू उपोषणाला जर बसलास तुला जीवानं मारून टाकू, तुझी हत्या करण्यात येईल आणि शिवीगाळ, घाणघाण शिवीगाळ करतात. आणि मग उपोषणस्थळी आरडाओरडा झाला, जेव्हा मारू लागले लाता बुक्क्या, जसे माझी मिसेस आरडू लागली, माझं छोटी पत्नी पण आरडू लागली, तर ते इतकी भयानक मारले की माझी पुरं छाती दुखायला लागली, माझं पुरं डोकं असं मला बोलता येईना झालं आहे, मनस्थिती नाही. मग तर मी बाईट द्यायला लागलो आणि शिंदे साहेबांनी जे आदेश दिले माझे मायबापांनी आमच्यावर, आम्ही भटक्या समाजाचे असल्यामुळे आमच्यावर अन्याय होतो आणि पोलिसाकडे गेलं तर आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळत नाही, FIR लवकर फाडत नाही. किती दिवस तरी असं आम्ही सहन करायचं? मुलगी गेली, माझं सर्व घर उद्ध्वस्त झालं, काही राहिलेलं नाही आता, बाकी वाचायचं तर काही राहिलेलं नाही. मला शिंदे साहेबांनी मला न्याय द्यावं. मुख्य अभियंता पांढरे साहेब प्रत्येक वेळेस शिंदे साहेबांनी सांगितलं तेव्हा तेव्हा त्यांनी पत्र काढते आणि आम्हाला गुमराह करते आणि म्हणते मुंबईला जा, शिंदे साहेबाचा फोन येईल तेव्हा पैसे देतो म्हणतो, आणि तिथं गेल्यानंतर फोन बी आला तरी काही देत नाही, बिल काढत नाही, काय नाही, नुसतं पत्र काढतो आणि आम्हाला गुमराह करतो. साहेब, आमचं कुठंतरी न्याय द्या, माझं बिल देऊन टाका, मी कष्ट केलेलं आहे. चौकशी झाली, शिंदे साहेबांना आदेश दिला, तोडकर साहेबांनी त्याची चौकशी केली, परत त्यांनी आपले गजानन आंबुरे यांनी सरपंच साहेबांनी पत्र दिलं की काम चांगलं केलेलं आहे, आम्ही त्याच्या बिल देऊन टाका म्हणून सनी साहेब एवढं बोलून सनी माझं मी बोलू.
या ठिकाणी आपण पोलीस स्टेशनला गेला होता, पोलीस साहेबांचं काय याच्या ठिकाणी जबाब दिला?
पोलीसवाल्यांचं.
पोलीसवाल्यांनी काय नोंद करून घेतली, कोणता गुन्हा नोंदवला?
गुन्हा आता जे मारहाण केलेली आहे ते चाकून मारहाण केली आणि डोक्यात चाकून मारले आणि काठीनं मारले, लाथाबुक्क्यानं मारले, हे सर्व मध्ये नोंद केलेलं आहे. आणि आता आणखीन FIR काय फाडलं नाही, नुसतं जबाब घेतलेला आहे. FIR म्हणले आणि घंटा 2 घंट्याने FIR देतो आणि त्याच्यामध्ये कलम कोणते लावतात, काय लावतात, आणखी काही माहिती नाही, लागल्यानंतरच माहीत पडेल आम्हाला.
आपल्याला कशाने मारलं आहे? चाकू?
चाकूनं मारले, काठीनं मारले.
दुखापत कुठं कुठे झाली?
डोक्याला आहे, छातीमध्ये लात मारली, मिसेसचा हिचा गळा पिळून टाकला, तिला छातीत मारले, तिला इथं चाकू मारले, पाठीमध्ये काठीनं मारहाण केले, त्याचं ब्लाऊज फाडलं, छातीमध्ये लाथाबुक्क्यानं मारहाण केली. जीवाने मारून टाकू म्हणतात, उपोषण सोडून टाका म्हणते. आणि मुख्य अभियंता पांढरे काय म्हणते की इथं उपोषणला बसलं काही बी झालं तर मला काही फरक पडत नाही. मुख्य अभियंता पांढरे.
या ठिकाणी मुख्य अभियंता सुद्धा मारहाणीसाठी होते का याच्यात?
याच्यात नाही, त्यांनी नाही याच्यामध्ये.
तर या ठिकाणी कोणा कोणा तुम्हाला मारहाण केली, कशा प्रकारे शिवीगाळ वगैरे काय केलेली आहे?
संजय बाबूराव देवडे, फुलपगार आणि पाडेवर संजय बाबूराव देवड्याचा मुलगा, असे 4-5 जणांनी येऊन मारलं, हानमार केलं. माझी साडी पण सगळं अंगावर कपडे ठेवले नव्हते माझी, फाडून टाकले होते आणि छातीवर बसून माझं झंपर बिलाव सगळं फाडून आरडाओरडा माझं तोंड दाबून हाणून मारून गेले ते.
या ठिकाणी आजूबाजूला कोणी होतं?
कोणीच नव्हते. माझं पोरगं रडत वडत गेले तरी बी कोणी नाही आले.
कार्यकर्ते आहेत आणि भालेराव साहेब काय म्हणते? माधव भालेराव साहेबांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं आणि दादांनी पण भरपूर सहकार्य केलं. त्यांचा आभार आभार मानतो आणि लाईव्ह एकनाथ शिंदे साहेबापर्यंत पोहोचून द्या, मला मला न्याय द्या.
सरला बोलू.